नमस्कार. आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आणि परवा बुधवारी 20 तारखेला आपलं मतदान आहे. पहिल्याप्रथम आपल्या सर्वांचंच आभार मानेन आणि विशेष करून महायुतीचे सर्वच पदाधिकारी, आपले सर्वच कार्यकर्ते आणि त्याचबरोबर माझे सर्व मित्रपरिवार, हितचिंतक आणि ज्यांनी ज्यांनी मला ह्या प्रचार कार्यामध्ये सहकार्य केलं अशा सर्वांचंच मी खूप मनापासून हृदयपूर्वक ऋणी आहे. आणि आता प्रचाराचा जो दिवस आहे, मतदानाचा दिवस आहे, त्या दिवशी आपण सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान आहे. आपण जेव्हा वोटिंग करायला जाल त्यावेळेला आपलं कुठलंही एखादं ID card हे आपल्याकडे असणं फार आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर आपलं मोबाईल हा तुम्ही घरी ठेवूनच मतदानाला शक्यतो जावं अशी एक विनंती करतो, कारण तिथे मोबाईल आता अलाउड नसल्यामुळे तिथे परत तुम्हाला मतदानासाठी परत पाठी फिरवलं जाईल. आणि म्हणूनच आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर एक जबाबदार नागरिक म्हणून या कुर्ला विधानसभेमध्ये जे काही आपल्याला पुढे काम करायचं आहे, ज्या पद्धतीने काम करायचं आहे, ज्या वेगाने काम करायचं आहे, आणि त्यासाठीच आपल्याला 20 तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला उमेदवार निवडून आणायचा आहे. आणि तो उमेदवार म्हणजे धनुष्यबाण, 1 नंबरचं बटन, कारण 1 नंबरचं बटणच आपल्या विकास कार्यासाठी चांगलं काम करू शकतो. कारण त्याच्या पाठीमागे माननीय बाळासाहेबांचे विचार आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आहे. आणि त्याच्यामुळे एक चांगलं नेतृत्व असताना ज्यांनी तुम्ही बघितलं असेल तर 2.5 वर्षामध्ये त्यांच्या कामाचं झंझावात आणि त्यांनी बोलून दाखवलं नाही तर करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून धनुष्यबाण हे जे बटन आहे त्या बटनासमोरच आपण बटनच दाबून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या धनुष्यबाणाला कुर्ल्याच्या विकासासाठी विजयी करायचं आहे असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती असेल की जी काही कामं केलेली मी कुर्ला विधानसभेत केलेली आणि त्याचबरोबर मुंबई किंवा महाराष्ट्र लेवलला केलेली शिंदे साहेबांनी कामं, आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं हे समोर तुमच्या आहे. आज कोणी कितीही काही म्हटलं, फक्त त्यांनी सांगितलेलं की आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, पण आत्ता प्रत्यक्षात त्यांच्या हाती पण सत्ता होती पण त्यांनी काही केलं नाही. किंवा जे आता उमेदवार आहेत ते सुद्धा म्हणत आहेत की आम्ही हे करू ते करू, पण प्रत्यक्षात त्यांनी केलेलं एकही काम अजूनपर्यंत त्यांनी दाखवलेलं नाही आहे. आणि म्हणूनच अशा भूलतापांना बळी न पडता प्रत्यक्षात प्रॅक्टिकली ज्यांनी कामं केलेली आहेत अशाच उमेदवाराला आपण सर्वांनीच एक स्वतःचा उमेदवार म्हणून या कुर्ल्याच्या विकासासाठी आपण निवडून द्यायचं आहे, एवढं मी आज आपल्या सर्वांना विनम्र एक आवाहन करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार. आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आणि परवा बुधवारी 20 तारखेला आपलं मतदान आहे. पहिल्याप्रथम आपल्या सर्वांचंच आभार मानेन आणि विशेष करून महायुतीचे सर्वच पदाधिकारी, आपले सर्वच कार्यकर्ते आणि त्याचबरोबर माझे सर्व मित्रपरिवार, हितचिंतक आणि ज्यांनी ज्यांनी मला ह्या प्रचार कार्यामध्ये सहकार्य केलं अशा सर्वांचंच मी खूप मनापासून हृदयपूर्वक ऋणी आहे. आणि आता प्रचाराचा जो दिवस आहे, मतदानाचा दिवस आहे, त्या दिवशी आपण सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान आहे. आपण जेव्हा वोटिंग करायला जाल त्यावेळेला आपलं कुठलंही एखादं ID card हे आपल्याकडे असणं फार आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर आपलं मोबाईल हा तुम्ही घरी ठेवूनच मतदानाला शक्यतो जावं अशी एक विनंती करतो, कारण तिथे मोबाईल आता अलाउड नसल्यामुळे तिथे परत तुम्हाला मतदानासाठी परत पाठी फिरवलं जाईल. आणि म्हणूनच आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर एक जबाबदार नागरिक म्हणून या कुर्ला विधानसभेमध्ये जे काही आपल्याला पुढे काम करायचं आहे, ज्या पद्धतीने काम करायचं आहे, ज्या वेगाने काम करायचं आहे, आणि त्यासाठीच आपल्याला 20 तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला उमेदवार निवडून आणायचा आहे. आणि तो उमेदवार म्हणजे धनुष्यबाण, 1 नंबरचं बटन, कारण 1 नंबरचं बटणच आपल्या विकास कार्यासाठी चांगलं काम करू शकतो. कारण त्याच्या पाठीमागे माननीय बाळासाहेबांचे विचार आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आहे आणि त्याच्यामुळे एक चांगलं नेतृत्व असताना ज्यांनी तुम्ही बघितलं असेल तर 2.5 वर्षामध्ये त्यांच्या कामाचं झंझावात आणि त्यांनी बोलून दाखवलं नाही तर करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून धनुष्यबाण हे जे बटन आहे त्या बटनासमोरच आपण बटनच दाबून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या धनुष्यबाणाला कुर्ल्याच्या विकासासाठी विजयी करायचं आहे असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती असेल की जी काही कामं केलेली मी कुर्ला विधानसभेत केलेली आणि त्याचबरोबर मुंबई किंवा महाराष्ट्र लेवलला केलेली शिंदे साहेबांनी कामं, आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं हे समोर तुमच्या आहे. आज कोणी कितीही काही म्हटलं, फक्त त्यांनी सांगितलेलं की आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, पण आत्ता प्रत्यक्षात त्यांच्या हाती पण सत्ता होती पण त्यांनी काही केलं नाही. किंवा जे आता उमेदवार आहेत ते सुद्धा म्हणत आहेत की आम्ही हे करू ते करू, पण प्रत्यक्षात त्यांनी केलेलं एकही काम अजूनपर्यंत त्यांनी दाखवलेलं नाही आहे. आणि म्हणूनच अशा भूलतापांना बळी न पडता प्रत्यक्षात प्रॅक्टिकली ज्यांनी कामं केलेली आहेत अशाच उमेदवाराला आपण सर्वांनीच एक स्वतःचा उमेदवार म्हणून या कुर्ल्याच्या विकासासाठी आपण निवडून द्यायचं आहे, एवढं मी आज आपल्या सर्वांना विनम्र एक आवाहन करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार. आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आणि परवा बुधवारी 20 तारखेला आपलं मतदान आहे. पहिल्याप्रथम आपल्या सर्वांचंच आभार मानेन आणि विशेष करून महायुतीचे सर्वच पदाधिकारी, आपले सर्वच कार्यकर्ते आणि त्याचबरोबर माझे सर्व मित्रपरिवार, हितचिंतक आणि ज्यांनी ज्यांनी मला ह्या प्रचार कार्यामध्ये सहकार्य केलं अशा सर्वांचंच मी खूप मनापासून हृदयपूर्वक ऋणी आहे. आणि आता प्रचाराचा जो दिवस आहे, मतदानाचा दिवस आहे, त्या दिवशी आपण सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान आहे. आपण जेव्हा वोटिंग करायला जाल त्यावेळेला आपलं कुठलंही एखादं ID card हे आपल्याकडे असणं फार आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर आपलं मोबाईल हा तुम्ही घरी ठेवूनच मतदानाला शक्यतो जावं अशी एक विनंती करतो, कारण तिथे मोबाईल आता अलाउड नसल्यामुळे तिथे परत तुम्हाला मतदानासाठी परत पाठी फिरवलं जाईल. आणि म्हणूनच आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर एक जबाबदार नागरिक म्हणून या कुर्ला विधानसभेमध्ये जे काही आपल्याला पुढे काम करायचं आहे, ज्या पद्धतीने काम करायचं आहे, ज्या वेगाने काम करायचं आहे, आणि त्यासाठीच आपल्याला 20 तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला उमेदवार निवडून आणायचा आहे. आणि तो उमेदवार म्हणजे धनुष्यबाण, 1 नंबरचं बटन, कारण 1 नंबरचं बटणच आपल्या विकास कार्यासाठी चांगलं काम करू शकतो. कारण त्याच्या पाठीमागे माननीय बाळासाहेबांचे विचार आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आहे आणि त्याच्यामुळे एक चांगलं नेतृत्व असताना ज्यांनी तुम्ही बघितलं असेल तर 2.5 वर्षामध्ये त्यांच्या कामाचं झंझावात आणि त्यांनी बोलून दाखवलं नाही तर करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून धनुष्यबाण हे जे बटन आहे त्या बटनासमोरच आपण बटनच दाबून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या धनुष्यबाणाला कुर्ल्याच्या विकासासाठी विजयी करायचं आहे असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती असेल की जी काही कामं केलेली मी कुर्ला विधानसभेत केलेली आणि त्याचबरोबर मुंबई किंवा महाराष्ट्र लेवलला केलेली शिंदे साहेबांनी कामं आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं हे समोर तुमच्या आहे. आज कोणी कितीही काही म्हटलं, फक्त त्यांनी सांगितलेलं की आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, पण आत्ता प्रत्यक्षात त्यांच्या हाती पण सत्ता होती पण त्यांनी काही केलं नाही. किंवा जे आता उमेदवार आहेत ते सुद्धा म्हणत आहेत की आम्ही हे करू ते करू, पण प्रत्यक्षात त्यांनी केलेलं एकही काम अजूनपर्यंत त्यांनी दाखवलेलं नाही आहे. आणि म्हणूनच अशा भूलतापांना बळी न पडता प्रत्यक्षात प्रॅक्टिकली ज्यांनी कामं केलेली आहेत अशाच उमेदवाराला आपण सर्वांनीच एक स्वतःचा उमेदवार म्हणून या कुर्ल्याच्या विकासासाठी आपण निवडून द्यायचं आहे, एवढा मी आज आपल्या सर्वांना विनम्र एक आवाहन करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.